मालुंजे येथे दक्षिणमुखी हनुमान मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याची सांगता भव्य दिव्य मिरवणूक व काल्याचे कीर्तनाने. संगमनेर तालुक्यातील मालुंजे गावातील दक्षिणमुखी हनुमान मंदिर येथे दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी शुभारंभ झाला. गोपाळकाला निमित्ताने दक्षिणमुखी हनुमान मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहाचा समारोप दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी काल्याचे कीर्तन व भव्य दिव्य मिरवणुकीने सांगता झाली. या मिरवणुकीत मालुंजे गावातील सर्व युवक, ज्येष्ठ, महिला, भगिनी सहभागी होऊन ज्ञानोबा माऊली तुकाराम च्या जयघोषात तल्लीन झाले. पावली, फुगडी खेळत एक प्रकारे पंढरपूर पायी दिंडीचे स्वरूप या मिरवणुकीला प्राप्त झाले. या सप्ताहाचे आयोजन जय हनुमान भजनी मंडळ मालुंजे यांच्या वतीने करण्यात आले असून विविध भागातील नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार यांची दिवसभर प्रवचने, हरिपाठ, भजन, कीर्तन, भजनी मंडळाच्या उपस्थित भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळाले आहे. या सप्ताह काळात ख्यातनाम नामवंत कीर्तनकारांची कीर्तन सेवा पार पडली. यामध्ये हरिभक्तपरायण ज्योतिताई महाराज पवार, हरिभक्तपरायण आनंद महाराज टकळकर, हरिभक्तपरायण वैशालीताई महाराज काळे, हरिभक्तपरायण विलास महाराज मदने, हरिभक्तपरायण धनराज महाराज पाटील, हरिभक्तपरायण ओमकार महाराज बाबर, हरिभक्तपरायण विजय महाराज गुंजाळ, हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज घुगे. त्याचबरोबर सप्ताहाचे मुख्य काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण दिगंबर महाराज पोपळे बीड यांचे सुश्राव्य असे कीर्तन सेवा पार पडली. या धार्मिक सोहळ्यात दररोज सकाळी काकडा आरती, हरिपाठ, प्रवचन, कीर्तन, ज्ञानेश्वरी पारायण तसेच सायंकाळी भजन कीर्तनाचे कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने पार पडले आहेत. या सप्ताहात संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ पाटील यांनी उपस्थिती दर्शवत भाविकांना शुभेच्छा दिल्या आहे. सरपंच संदीप भाऊसाहेब घुगे यांनी सप्ताह कमिटी, भजनी मंडळ, कीर्तनकार, प्रवचनकार व गावातील युवक, महिला सहकार्य लाभलेल्या सर्वांचे आभार मानले आहे. Mahasatta news bureau, Sangamner.
Dnyanoba Dnyanoba Mauli Tukaram. Dnyanoba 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 Mauli Tukaram. Dnyanoba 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 Dnyanoba.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा.
7 दिवसापासून ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांचे आभार आपल्याला या ठिकाणी मानणं क्रम प्राप्त आहे. आज या ठिकाणी आपल्या मालुंजे गावामध्ये परमपूज्य नारायणगिरी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मालुंजे गावामध्ये दक्षिणमुखी मारुती हनुमान यांचा अखंड हरिनाम सप्त्याच्या आज सांगतेच्या दिवशी या ठिकाणी हरिभक्त पारायण पोपळे महाराज यांचं या ठिकाणी सुंदर असं कीर्तन या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यांचे मी मालुंजे ग्रामस्थांच्या वतीने आणि सर्व जमलेल्या भाविक भक्तांच्या वतीने टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. या ठिकाणी गेले 7 दिवसापासून आपला अखंड हरिनाम सप्ताह अतिशय उत्साहात मंगलमय वातावरणात या ठिकाणी सुरू आहे आणि या सप्ताहासाठी गेले 7 दिवसापासून आपल्या गावातील जे हनुमान प्रासादिक भजनी मंडळ असेल आणि आपण ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह सुरू केलेला आहे आणि पार पाडित आहोत, असे आपले सर्वांचे मार्गदर्शक हरिभक्त पांडुरंग महाराज घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह आपण या ठिकाणी पार पाडित आहोत. आणि हा सप्ताह पार पाडित असताना गेले 7 दिवसापासून आपल्याला या ठिकाणी अतिशय मोलाची साथ लाभली, म्हणजे ती सर्व अन्नदात्यांची. सर्वांनी आपल्याला या ठिकाणी गेले 7 दिवसापासून संध्याकाळी 7 ते 9 कीर्तन, त्यानंतर 9 ते 10 वाजेपर्यंत भोजन, अतिशय सुंदर अशी भोजनाची व्यवस्था सर्व साथीच्या साथी दिवसाच्या पंक्तीवाल्यांच्या या ठिकाणी मालुंजे ग्रामस्थांच्या वतीने, सप्ताह कमिटीच्या वतीने या ठिकाणी मी प्रथमतः आभार मानतो. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर भोजन करणारे आचारी त्यांचाही या ठिकाणी मी आभार मानतो. आपल्याला या ठिकाणी साऊंड सिस्टीम, मंडप सिस्टीम असेल, लाईट डेकोरेशन सर्व्हिस असेल, या ठिकाणी आपली सोशल मीडिया जाहिरात असेल, या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि अतिशय चांगलं या ठिकाणी गेले 7 दिवसापासून आपल्या पवार ताई असतील, हरिभक्त पारायण काळेताई असतील, टाकळकर महाराज असतील, या ठिकाणी बाबर महाराज असतील, या ठिकाणी धनराज पाटील महाराज असतील व गुरुवर्य या ठिकाणी मदने महाराज असतील, या सर्वांनी 7 दिवसाची सेवा आणि रात्री आपल्या कृष्ण जन्माची सेवा आपले मार्गदर्शक माननीय हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज घुगे यांनी दिली. या सर्व महाराजांचे मालुंजे ग्रामस्थांच्या वतीने, मालुंजे सप्ताह कमिटीच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या जय हनुमान प्रासादिक भजनी मंडळ यांना चांगली साथ, सुरेख साथ या ठिकाणी मृदुंगाचार्य आपले माळी महाराज व त्यांचे 2 चिरंजीव यांचाही या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांचं टाळ्याच्या गजरात या ठिकाणी आपण आभार मानूया. त्याचप्रमाणे आपला उदार निर्वाह सोडून आपल्या गावातीलच पण हल्ली मुक्काम पोस्ट मुंबई येथे असणारे हरिभक्त पारायण भीमराज महाराज घुगे या आपल्या या सप्ताहासाठी गेले 7 दिवसापासून आपल्या गावासाठी, आपल्या गावाचं नाव चांगलं मोठं होण्यासाठी या ठिकाणी थांबले, त्यांच्याही या ठिकाणी मी आभार मानतो आणि त्यांच्याहीसाठी एकदा टाळ्या आपण वाजवूया. या ठिकाणी अतिशय सुंदर असं 7 दिवसाचं मंगलमय वातावरणात सर्व वातावरण चांगलं ठेवून आणि या ठिकाणी आपण सप्त्याची सुरुवात करून आज सांगता समारंभ या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा होत आहे. या सप्ताहासाठी महिला भगिनींचा अतिशय मोठा प्रतिसाद या ठिकाणी होता. दिवसेंदिवस अपेक्षेपेक्षा जास्त या ठिकाणी गर्दी आपल्या सप्ताहासाठी जमा झाली. त्याबद्दलही मी भाविक भक्तांचे मालुंजे ग्रामस्थांच्या वतीने, सप्ताह कमिटीच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असेल महाराज, आता तुम्ही बघाल की आमच्या या महिला भगिनी, पुरुष भगिनी सर्व एकाच टायमाला या ठिकाणी भोजनासाठी बसणार आणि आमचा तरुण वर्ग जो आहे वाढणारा, किती आपण अन्न मोठं बनवा पण जर ते पात्रावर गेलं नाही तर त्या अन्नाची किंमत राहत नाही. पण आमचा तरुण वर्ग अतिशय हुशार आणि चंचल या ठिकाणी आहे. 5 ते 7 मिनिटाच्या आत पंगत वाढून या ठिकाणी भोजनाला लोक सुरुवात करतात. त्यांचेही मी या तरुणांचे मालुंजे ग्रामस्थांच्या वतीने, सप्ताह कमिटीच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो. इथून पुढच्याही काळात असे सप्ताह कमिटीला आपलं सर्वांचं सहकार्य, त्यांचे ज्यांचे आभार मानले आहे असं सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लाभावं. अजून नाव कोणाचं नाम उल्लेख घ्यायचा जर माझ्याकडून राहिला असेल तर आपणाकडून क्षमा या ठिकाणी बाळगतो. आणि पुढच्याही वेळेस ज्या अन्नदात्यांनी आपल्याला 7 दिवस सहकार्य केलं अन्नदान सप्ताहाला देण्याचे, त्यांना पुन्हा विनंती करतो की आपलं असंच सहकार्य आपल्या गावाला लाभावं अशी विनंती करतो. आणि आता सर्वांना विनंती करतो की आपल्या पंक्ती धरून घ्या आणि हा काल्याचा महाप्रसाद सर्वांनी घ्या.